तर आता आपला 1.5 तासाचा प्रोग्राम झालेला आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते की आपली भांडी कशी निघलीत. तर हा कुकर, हे आपलं कुकरचं टोपण, ही पण कढई बघू शकता आणि ही पण कढई अगदी स्वच्छ निघालेत सगळ्या कढया. पातेलं ताटं तर ते स्वच्छच निघाले, हे पण अगदी स्वच्छ निघालेत. भाताचं भांड अगदी स्वच्छ निघतात ह्यामध्ये, अजिबात दुधाचा वगैरे वास राहत नाही. दुधाची बॉटल आहे कृषूची एक, तर पाहू शकता स्ट्रॉ किती स्वच्छ निघालेत. असे जर आपण मॅन्युअली धुवायच्या म्हटलं तर इतक्या स्वच्छ निघत नाहीत. Dishwasher ची सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे चहाची गाळणी अगदी स्वच्छ निघतात ह्यामध्ये. कप दाखवते तुम्हाला मी, कप सुद्धा अगदी स्वच्छ निघालेत. तर हे मोठे चमचे पाहू शकता, अगदी स्वच्छ निघालेत.
जर तुम्हाला Dishwasher बद्दल संपूर्ण माहिती पाहायची असेल तर मी बायोमध्ये लिंक दिलेली आहे, माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा.